नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहे गुळाची चिक्की. त्यासाठी मी घेतली त्यासाठी आपण घेतलेले पाव किलो शेंगदाणे, गूळ. गूळ आपण अर्धाच गूळ घेणार आहे. हा पाव किलो गूळ आहे. पाव किलो शेंगदाण्याला अर्धा गूळ घेणार आहे. आपण बारीक करून शेंगदाणे भाजून घ्यायचे. चला आपण सुरू करूया. चॅनलला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. तर आपण आता शेंगदाणे मस्त भाजून घेऊया. एकदम कमी गॅसवर भाजून घ्यायचे, मीडियम गॅसवर, फास्ट गॅस करायचा नाही आपल्याला. मस्त असे जाड जाड शेंगदाणे घेतलेले चिक्कीसाठी आपण. गूळ आपल्याला असं बारीक करून घ्यायचं आहे चाकूने, पटकन वितळेना त्यासाठी आपल्याला पटकन असं हे करून घ्यायचं ना, खिसणीने खिसून घ्यायचं. मी चाकूनच घेते हे करून. पंचमीसाठी आपण लाडू बनवतोय, चिक्की बनवतोय. सारखं आपल्याला हलवत राहायचे शेंगदाणे. हे शेंगदाण्याला डाग नाही पडला पाहिजे. मध्यम आचेवर आपल्याला पूर्ण हे शेंगदाणे करायचे. वेळच लागतो याला भाजायला. शेंगदाण्याला जर डाग पडले तर आपली चिक्की काळी होते आणि थोडीशी कडसर लागते. त्यासाठी आपल्याला डाग नाही पाडू द्यायचे. खाली असे म्हणजे थोडेसे हे करून घ्यायचे आपल्याला, गोल्डन करून घ्यायचे. त्यासाठी मध्यम आचेवरच हलवत राहावं लागते एकसारखे. हे बघा मस्त आपले आता शेंगदाणे तयार झालेत, काढून घ्यायचेत आपल्याला हे. हे बघा एक साल निघतात याचे, असे अल्लादी साल निघतात. हे बघा शेंगदाण्याला डाग पण पडला नाही, अल्लादी साल पण निघते. असंच आपल्याला शेंगदाणा पाहिजे. हा चिक्कीसाठी एकदम परफेक्ट झालेला आहे. आता काढून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. याचे साल काढायचे आणि अर्धे अर्धे तुकडे मध्ये करून घ्यायचे.
तोपर्यंत आपण गॅस बंद करूया. चाचणी नंतर करायची आहे. पहिले शेंगदाणे आपल्याला एकदम थंडे करायचे, त्याचे साल काढायचे. एक खलबत्त्यामध्ये टाकून थोडेसे कुटून घेऊया आपण, मग अच्छा चांगले साल निघतात त्याचे. थंडे झाले की एकदम पटकन निघतात. अशा पद्धत हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने हे करून घ्यायचं आपल्याला. त्याचे सालटेही निघतात आणि मस्त तुकडे आपल्याला पाहिजे तसे तुकडे पण होतात. हे बघा, आपण ह्या पद्धतीने असे शेंगदाणे साफ करून घेतलेत, एकदम स्वच्छ करून घेतलेत दोन भागामध्ये. बघ बघू शकता तुम्ही, आपल्या शेंगदाण्याला डाग पण नाही, एकदम परफेक्ट झालेले आहे ते. हे केल्याच्या नंतरच आपल्याला एक गुळाचे पाक बनवायचा आहे, पहिला बनवायचा नाही. हे सगळं स्वच्छ केल्याच्या नंतर आपल्या गुळाचा पाक बनवून घ्यायचा आहे. चला तर मग आपण आज गुळाचा पाक याच्यात बनवायला घेऊ. पाणी गिनी काही टाकायचे नाही आपल्याला, खाली गुळाचा पाक वितळून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपला पाक आता हे वितळायला लागलाय गूळ. मस्त असा गूळ पूर्ण वितळू द्यायचा. वाटीमध्ये पाणी घ्यायचं चेक करायसाठी आपला पाक तयार झाला की नाही तर. हे बघा, आपला पूर्ण आता गूळ वितळलेला आहे, कलर पण चेंज होतोय. तर आपल्याला चेक करायचा आहे झालाय की कसा. हे ना पाणी घ्यायचं अर्धा वाटी आणि एक दोन थेंब पाण्यामध्ये टाकायचे पहिले. हे बघा, असं होतोय, अजून नरमच आहे तर झालेला नाहीये आपला पाक, अजून थोडासा शिजवायला लागेल याला. हे बघा, नरम होते तर याने काय होतंय, दाताला चिक्की चिपकते. असा कडकन वाजला पाहिजे. थांबा, मी दाखवते तुम्हाला दोन मिनिटांनी. तर बघू शकता आता आपली चाचणी तयार झालेली आहे. हे बघा कशी कडकन वाजते. ते चिक्कीसाठी एकदम परफेक्ट झाले. पहा, हलवून घ्यायचे आहेत पूर्ण. हलवत राहायचं, गॅस मध्यम ठेवायचं.
पटपट हलवून घ्यायचं. प्लेटीला आपण तेल लावून घेतलं, ते प्लेटमध्ये काढून घ्यायचं. तर ह्या वाटीनं आपण याला पसरून घेऊ पटकन. बघू शकता मस्त अशी आता सेट झाली आपली चिक्की. थोडीशी हलकीशी नरम आहे ती अजून, आपण लगेच वड्या पाडून घेऊ त्याच्या. तर आपली अशी परफेक्ट ही चिक्की बनवून तयार झालेली आहे, मस्त अशी क्रिस्पी झालेली आहे.
तर नक्की बनवा ही रेसिपी, ट्राय करा एकदा, खाऊन बघा तुम्ही. मी पण नेहमी बनवत असते, खूप छान लागते, लहान मुलांना पण खूप आवडते. बनवून मस्त ठेवू शकता तुम्ही, एक महिना टिकू शकते ही. हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. एकदम छान अशी कुरकुरीत पौष्टिक अशी चिक्की खूप छान असते खायसाठी. नागपंचमीच्या उद्या तुम्ही नक्की बनवून खा. कशी झाली ती नक्की मला सांगा कमेंटमध्ये.